धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी भाकपचा इंडिया आघाडीला पाठिंबा, सोलापुरातून प्रणिती शिंदे यांना दिल्लीत पाठवण्याचा केला निर्धार.
मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सेक्रेटरी आहे, अंबादास तडकापल्ली. आपल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे धोरण आहे की भाजप हा धर्मांध शक्ती याला पराभूत करायची आहे, कारण देशात पंतप्रधानांनी चव्वेचाळीस कायदामध्ये चाळीस कायदा कामगारांचे रद्द केलेला आहे, खाजगीकरण केलेलं आहे, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून हे लोक राज्य करत आहे. त्या धर्मांध शक्तीला पराभूत करण्यासाठी प्रणिती शिंदे ताईंना आम्ही मतदान करणार आहे, विजयी करून त्याला दिल्लीला पाठवणार आहे.